हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटनेचे अध्यक्ष महादूर सिंग महेर राणाशेठ आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संजीवन माने यांच्या वतीने दावडी डोंबिवली येथे राहणाऱ्या राजू चव्हाण यांना कपडे आणि किराणा भेट देण्यात आले. काही दिवसांपूर्वी राजू चव्हाण यांच्या घरात गॅस लिकेजमुळे आग लागून घरातील सामानाचे फार नुकसान झाले होते. यासाठी राजू यांना एक मदतीचा हात म्हणून हक्काची महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या वतीने त्यांना कपडे आणि किराणा अशी जीवनावश्यक वस्तूंची भेट देण्यात आली.
संतोषदादा पाटोळे आपले संघटनेचे कार्यकर्ते आहे. त्यांनी मला रात्री एक कॉल केला आणि त्यांनी सांगितलं की राणा सेठ, आपल्या एका कामगाराचं असं असं आपला गॅसचा स्फोट झाला आणि त्याच्यामुळे त्यांचं पूर्णपणे घर उद्ध्वस्त झालेलं आहे. त्यांना काहीच नाही, दोन लेकरं आहे, दोघं नवरा बायको आहे, त्यांचं सगळं जळून गेलेलं आहे, अंगावरचे कपडेच फक्त त्यांच्यावर राहिलेले आहे. मी रात्री तो व्हिडिओ बघितला आणि सुदीच्या दिवसामध्ये जर असं उद्ध्वस्त झालं घर सगळं, आज बघितलं तर छत बी राहिलेला नाहीये, घरी घरात एक कपडा नाही, त्यांच्या अंगावर एक चमचा नाहीये, सगळं सगळं खाक झालेलं आहे. काही नाही, सोफासेट असू द्या, काही असू द्या, काहीच राहिलेलं नाही त्याच्या घरामध्ये. तरी आपण संघटनेच्या मार्फत, हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेच्या मार्फत या बंधूला जास्तीत जास्त कशी मदत होईल ते आपण आपल्या पर्यायाने करायला पाहिजे. मी अशी सर्वांना हात जोडून विनंती करतो.